कुणाची तरी काही पुण्याची लपडे आहेत, ते देखील काय असं काय त्या संदर्भात आपण बोलूया.
हो, माझ्याकडे
नेमकं काय प्रकरण आहे?
पुण्याच्या अनेक चांगल्या
गाडीखालच्या कुत्र्याची उपमा दिली होती, मात्र त्याच गाडीखालच्या कुत्र्याला परत गाडीत घेतलं गेलं. काय सांगाल एकंदरीत? मग कुठे मग नेमकं चुकलं कुणाचं? अजितदादांचं प्रदेशाध्यक्ष
पण काय या तालुक्यासाठी केलं आणि अनगरकर परिवाराने या तालुक्यासाठी काय केलं, एकदा तुमच्याच चॅनलमध्ये आपण डिबेट केलं तर सगळ्या
हे मनोहर भाऊ, ज्येष्ठ नेते मनोहर भाऊ देखील आता ह्या येणाऱ्या काळात भाजप पक्षामध्ये आता देखील आपण आहात. येणाऱ्या काळात एकाच व्यासपीठावरती मनोहर भाऊ असेल, विजयराज असतील, दिसतं आम्हाला पाहायला दिसेल तालुक्यात.
कुत्र्यानं जर काय चावा घेतला तर आपण त्याला चावा घेत नाही, आपण वेळ येईल त्यावेळेला त्याचे दात पाडतो.
आपल्याच पक्षाला पक्षाचा आमदार पाडणाऱ्याला परत काही दिवसांनी जिल्हाध्यक्ष केलं करण्यात आलं.
म्हणून तर मी प्रत्येक यशवंत माने तात्यानी मी मान्य करीन की मी आमदार असताना, सत्तेचा आमदार असताना सुद्धा मी एवढा निधी आणू शकलो नाही. आपल्या
जिल्हा परिषदेचे तिकीट वाटप नेमकं काय घडलं होतं हे आपल्याकडून
त्याला बक्षीस म्हणून करता जिल्हा अध्यक्षपद दिलं आणि विषय
आणि काहीतरी फडणवीस यांचा कार्यक्रम आहे, तालुक्यासाठी पहिलं कुठलं काम असणार आहे की फडणवीस यांच्या इकडे आपण मागणी करणार आहात?
नाही, पण अजितदादांची आणि आमची कधीही चर्चा झाली नाही. फक्त मागच्या 6 महिन्यापूर्वी
यशवंत माने यांचा पराभव झाल्याने कुठेतरी तालुका बॅकफुटावरती जातोय. मोहोळ मतदारसंघ हा राखीव झाल्यापासून पक्ष जो कोणी उमेदवार देईल त्याला निवडून आणण्याची कसब किमया दाखवणारे माजी आमदार राजन पाटील साहेब आपल्या सोबत आहेत. आमदार साहेब, यापूर्वी आपण देखील प्रश्न तो उत्तर ते दिले असेल, तरीही आपण म्हणतो की आपण एवढ्या दिवस निष्ठेने तुम्ही राष्ट्रवादी पक्षामध्ये कार्यरत होता, का सोडण्याची वेळ आली आपणाला?
मी ज्या पक्षामध्ये राजकारणाची सुरुवात केली त्या पक्षामध्ये शेवटपर्यंत राहावं अशी माझी मनोमन इच्छा होती, परंतु कदाचित पक्षालाच आमची आवश्यकता नाही असं वाटत असावे म्हणून पक्षाने आमच्या तक्रारीकडे गांभीर्याने घेतलं नाही किंवा आमची मानहानी होईल तिथं दुर्लक्ष केलं आणि म्हणून आमच्या लक्षात आलं की कदाचित पक्षालाच आमची आवश्यकता नाही आहे, म्हणून दुर्दैवानं आम्हाला पक्ष सोडण्याचा निर्णय घ्यावा लागला.
खरं तर पक्ष ज्यावेळी सोडण्यापूर्वी 2 दिवसापूर्वी ज्या काही तालुक्यातून चर्चा होत्या की जिकडे मालक तिकडे आम्ही, अशा काही पोस्ट देखील वाढ होत्या. तालुक्यांवरती लोकांचा एवढा विश्वास आपल्यावरती का?
नाही, आता ते तालुक्यात लोकांना विचारलं पाहिजे. मी माझं प्रामाणिकपणे गेली 40 वर्ष, माझ्या अगोदर माझे वडील ह्यांनी 40 वर्ष समाजसेवा केली, सत्तेत नसताना केली. मी सत्तेच्या माध्यमातून सत्ता नसताना सुद्धा तालुक्यातील जनतेचे प्रश्न जेवढे माझ्याकडून सोडता येतील तेवढे सोडण्याचा प्रयत्न केला. अनेक कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या सुबत्त करण्यासाठी सुद्धा माझ्यापर्यंत जे काय शक्य होईल ते मी करण्याचा प्रयत्न केला आणि कधीही मतदारांना किंवा तालुक्यातल्या जनतेला फसवून किंवा अपप्रचार करून त्यांच्या त्या मताचा मी फायदा घेतलेला नाही आहे. प्रामाणिकपणा याचंच म्हणजे मला बक्षीस म्हणून म्हणा, ह्या लोकांनी माझ्यावर आत्तापर्यंत प्रेम केलेलं आहे भावाप्रमाणे.
खरं तर पक्ष सोडण्यापूर्वी अजितदादांशी काही चर्चा वगैरे झाली होती आणि अजितदादांनी काही याबाबत आपल्याला काय विचारलं होतं का पक्ष का सोडता म्हणून?
नाही नाही नाही, अजितदादांची आणि आमची कधीही चर्चा झाली नाही. फक्त मागच्या 6 महिन्यापूर्वी किंवा वर्षापासून किंवा तालुक्यामध्ये बेशिस्तपणा आलाय, जिल्ह्यामध्ये बेशिस्तपणा आलाय, जिल्ह्यामध्ये पक्षामध्ये सुसूत्रितपणा नाही, हा पक्षाला हानिकारक होऊ शकतो अशा प्रकारे त्यांना आणि प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांना वेळोवेळी आम्ही सांगितलेलं आहे. परंतु त्याची फारशी काय दखल घेतली असं मला वाटत नाही.
खरं तर अजितदादांनीच मोहोळमध्ये एका कार्यक्रमामध्ये असं म्हटलं होतं की एका नाव न घेता गाडीखालच्या कुत्र्याची उपमा दिली होती, मात्र त्याच गाडीखालच्या कुत्र्याला परत गाडीत घेतलं गेलं. काय सांगाल एकंदरीत, मग कुठे मग नेमकं चुकलं कुणाचं, अजितदादांचं, प्रदेशाध्यक्ष की अन्य कुणाचं?
कदाचित आम्हीच कमी पडलो असेल असंच मी समजतो. आपण मोठ्या माणसाचा चुकलं किंवा बरोबर असं म्हणणं योग्य नाही. त्यामुळे कदाचित आम्ही त्यांच्या विश्वासाला पात्र राहिलो नसावं, त्यामुळं कदाचित त्यांनी घेतलं असेल.
आपल्याच पक्षाला पक्षाचा आमदार पाडणाऱ्याला परत काही दिवसांनी जिल्हाध्यक्ष केलं करण्यात आलं.
म्हणून तर मी प्रत्येकाला सांगितलं की पक्षामध्ये शिस्त नाही आहे. असा मला वाटतं भारतामध्ये पहिला पक्ष असेल की जिथं पक्षाचा उमेदवार विरोधकांच्या स्टेजवर जाऊन तिथून पाडण्याचा प्रयत्न केला, त्याला बक्षीस म्हणून करता जिल्हा अध्यक्षपद दिलं. आणि विशेष म्हणजे आमचं पक्ष नेतृत्व ही माणसं ओळखायला अपुरं पडतंय असं माझं मत झालंय. कारण ज्या वेळेला यांची पक्षात हकालपट्टी केली तेव्हा ते ग्रस्त बाकीच्या सगळ्या पक्षांकडे जाऊन आले, कुठल्याही पक्षाने त्याला पक्षात घेतलं नाही आणि म्हणून करता ते पुन्हा निवांत बसले आणि पुन्हा या पक्षामध्ये आले.
तर तसं तर त्यांनी उमेश पाटील यांनी देखील वारंवार सांगितलं होतं की मी आता शरद पवारचा आमदार निवडून आल्यानंतर नंतरच मी प्रवेश करेन. मात्र काही दिवसांनी परत त्यांनी असं बोललेत की मी पक्ष सोडायची भाषा केलीच नाही, मी अजितदादांना सोडलोच नाही, असं देखील त्यांनी म्हटलं होतं.
हे असे दुप्पट्टी मंडळी ह्या अशा प्रवृत्तीवरच वर येण्याचा प्रयत्न करत असतात, त्यामुळे त्याच्याबद्दल फारसं बोलणं काय बरोबर नाही.
त्यांनी जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये 7,500 मताधिक्याने किमया मी करून दाखवले असं देखील म्हटलं होतं. त्यावेळेस आपण देखील साथ होते. त्यावेळेस जिल्हा परिषदच्या तिकीट वाटप नेमकं काय घडलं होतं हे आपल्याकडून.
जिल्हा परिषदच्या तिकीट वाटपाच्या वेळेला माझ्याकडून माझ्या तालुक्यातले आमचे ज्येष्ठ नेते मनोहर भाऊ आमच्यापासून दूर गेले होते. आम्हाला पुढची आमदारकी आणायची होती, पक्ष वाढवायचा होता आणि म्हणून करता मी एकटाच असल्यामुळं कदाचित तालुक्यातलं सगळं वातावरण गढूळ होईल आणि म्हणून करता एक नवा चेहरा आहे, चांगला राजबिंडा चेहरा आहे, म्हणून करता आम्ही त्यांना तिथून मी तिकीट दिलं, राजन पाटलांनी तिकीट दिलं. त्याच्यामध्ये पवार साहेबांचा यत्किंचितही दोष नाही आहे किंवा अजितदादा पवार साहेबांचा सुद्धा दोष नाही, किंवा त्यांनी मला कधीही एका वाक्यानं सांगितलं नव्हतं की ह्याला तिकीट दे, त्याला तिकीट दे. मी एक प्रामाणिकपणानं पक्ष वाढावा म्हणून, संघटना मोठी व्हावी म्हणून करता तिथं मी त्यांना तिकीट दिलं होतं आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला. मला आमदारकी महत्त्वाची होती, आमदारकी जिंकण्यासाठी म्हणून करता मी बेरजेचं राजकारण करायचं म्हणून कुठलाही डावपेच न करता सरळ मार्गानं या ठिकाणी त्यांना मी उमेदवारी दिली होती. निवडून आणण्याचं काम आम्हीच केलं होतं. आता जर त्यांना कुठं उभा राहायचं असेल तर त्यांनी तो निवडावा. मी माझा तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता त्यांच्यासमोर उभा करीन आणि जनतेचं मत, जनतेचा आशीर्वाद कुणाला आहे ही जनता त्यावेळेला सांगून देईल.
खरं तर भाजपमध्ये हा पक्ष शिस्तीचा आहे, गटबाजी भाजपमध्ये कुठे दिसून येत नाही राज्यामध्ये. आपल्यासोबत असलेले पहिले मनोहर भाऊ, ज्येष्ठ नेते मनोहर भाऊ देखील आता ह्या येणाऱ्या काळात भाजप पक्षामध्ये आता देखील आपण आहात, येणाऱ्या काळात एकाच व्यासपीठावरती मनोहर भाऊ असेल, विजयराज असतील, दिसतं आम्हाला पाहायला दिसेल तालुक्यात जनतेला.
आता ते कुठं भाजपमध्ये आहेत? माझ्या माहितीप्रमाणे ते भाजपमध्ये नाही आहेत, कारण कालच्या विधानसभेला त्यांनी उघड उघड भाजप आणि राष्ट्रवादीचे अलायन्स होतं तरीसुद्धा त्यांनी आम्हाला विरोध केला आहे आणि आता सुद्धा त्यांनी कसली तरी आघाडी बिघाडी काढून लढायचं म्हणतायत. किंवा काल पक्षानं तिथं एवढा मोठा कार्यक्रम केला मुंबईमध्ये, त्यावेळेला मोहोळ तालुक्यातले सगळे पक्षाचे जे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ते सगळे स्वतःहून आपल्या गाडीनं तिथं हाजरी लावली. तिथं ते काय मला कुठे दिसले नाहीत, याचा अर्थ ते भाजपमध्ये आहेत असं मला वाटत नाही.
खरं तर मोहोळ तालुक्यामध्ये आपले जे विरोधक आहेत ते सातत्याने खालच्या पातळीवरती टीका करतायत, पण त्याला कुठं आपण कुठं प्रत्युत्तर देत नाहीये, तेच कुठे दिसून आलं नाही आम्हाला.
काय असतं माहिती आहे का, आपण खेड्यात राहणारे माणसं आहोत. आपल्याला एखाद्या कुत्र्यानं जर काय चावा घेतला तर आपण त्याला चावा घेत नाही, आपण वेळ येईल त्यावेळेला त्याचे दात पाडतो. त्या त्या संस्कृतीचे आम्ही आहोत आणि आपण जनतेपुढं काम करून मतं द्या म्हणून करता जाणारे माणसं आहोत. आणि काय माणसांचा TRP वाढवायचा असतो म्हणून करता कुणावर तरी टीका टिप्पणी केली की प्रसिद्धी मिळेल म्हणून प्रसिद्धी करून इव्हेंट करून लोकांमध्ये ग्लोबल नीती अवलंबून लोकांचं मत परिवर्तन होतं का अशा प्रकारची टॅक्टिसी करणारी काही माणसात, त्या माणसांना मी फारशी किंमत देत नाही. त्यांना उत्तर देण्या इतपत आमचा बारका कार्यकर्ता सुद्धा नाही आहे, त्यामुळं त्यांच्याबद्दल आम्ही कधीही काही बोलत नाही. आमचं आमचं काम चालू आहे.
आमच्या आमची जनता, मोहोळ तालुका, मोहोळ मतदारसंघ, या मतदारसंघातील लोकांचे प्रश्न एवढाच आमचा अजेंडा असतो.
खरं तर मोहोळ तालुक्यामध्ये जे काही आपले विरोधक आहेत ते सातत्याने अनगरकर पाटील हे मीच विरोधक आहे, मीच विरोधक आहे असं दाखवून देण्याचा देखील प्रयत्न होतोय. का नेमकं अशी होती त्यांची भूमिका?
ना आता त्यांच्या भूमिका मी कसं सांगणार, परंतु मला वाटतं की एखाद्या चांगल्या कुणीही दगड मारताना बाबळीला मारतं का? नाही मारत. कशाला मारतं? आंब्याच्या झाडाला मारतं, फळाच्या झाडाला मारतं. तद्वत चांगली कामं करणारी माणसं असतात, त्यांच्यावर टीका टिप्पणी होत असते. याच नाही, परमेश्वरापासून नाही, देवावर सुद्धा टीका टिप्पणी झाले असं म्हणजे देवाची बरोबरी माझी नाही आहे, परंतु अशा प्रकारे चांगलं काम करणार टीका टिप्पणी करण्याच्या प्रवृत्तीची काही माणसं असतात, अशा टीका टिप्पणी करत असतात. माझं त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की गेल्या 40 वर्षात आपण काय या तालुक्यासाठी केलं आणि अनगरकर परिवाराने या तालुक्यासाठी काय केलं, एकदा तुमच्या चॅनलमध्ये आपण डिबेट केलं तर सगळ्या जनतेला कळेल पाणी ते पाणी आणि दूध ते दूध.
खरं तर विरोधक देखील विकास कामावरती न बोलता सातत्याने आपल्यावरती टीका करतात.
त्यांच्याकडे आमच्याकडे बोलायला दुसरं काय काहीच नाही ना. कुणाला खोटे आश्वासनं देत नाही आणि म्हणून करता मग काही नाही म्हणून कुठेतरी मग आम्ही कुठे गुंडगिरी आहे, दादागिरी आहे, अमुक आहे तमुक आहे असे वाचा बोलत राहतात. त्यांना दुसरं काय, तुम्ही पत्रकारांनी खरं त्यांना प्रश्न विचारले पाहिजेत की नेमकं बाबा तुम्ही तालुक्यासाठी काय केलं हे एकदा आम्हाला सांगा. की तालुक्यासाठी बाबा एखाद्या पाण्याची योजना आणली, तालुक्यासाठी समजा एखाद्या शेतकऱ्यांसाठी, दलितांसाठी, गरिबांच्यासाठी काय केलं, असं काय. तसं मी सांगतो मी काय काय केलंय ती जर समोर बसले तर.
आपण आव्हान देणार आमच्या माध्यमातून विरोधकांना जर एखाद्या वेळेस बसायचं पुढे?
कसलं आव्हान? हो, नक्की नक्की. त्यांनी फक्त टीका टिप्पणी करता तालुक्याच्यासाठी तुम्ही काय केलं आणि तालुक्यासाठी आम्ही काय केलं ह्याचा एकदा डिबेट होऊ द्या. परदेशामध्ये जे मोठे प्रगत देश आहेत ना, तिथं इलेक्शन असंच असतं, डिबेटवरच इलेक्शन होतं. त्यामुळं तुमच्या चॅनलवर डिबेट घ्या. बाबा मी काय केलं, मी चुकीचं सांगितलं तर लगेच तुम्ही ते खुडून काढा मुद्दा, किंवा तुम्ही पत्रकार चिकित्सक असतात, तुम्हाला सगळं माहिती असतं. त्यामुळे कधी आपण तसं आव्हान स्वीकारू आणि कुठेही डिबेटला बसू आपण. सोलापूरमध्ये उलट पत्रकार भवन आहे तिथे बसू आपण, काय अडचण नाही आपल्याला.
अजितदादा देखील आता महायुतीमध्ये आहेत. येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात महायुतीमध्ये आपण लढणार आहात?
म्हणजे कोणची पंचायत समिती, जिल्हा परिषद?
जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद.
हा, आम्ही लढणारच आहोत. आता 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 त्या युतीत लढायचं त्या स्वतंत्र लढायचं हा निर्णय कुठल्याही पक्षामध्ये हे श्रेष्ठी घेत असते.
स्वतंत्र भाजप लढणार आहात की
तसं श्रेष्ठी घेणार आणि श्रेष्ठी जे निर्णय घेतील तो मला शिरसावंत असणार आहे. मग मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस असतील, शशिकांतजी चव्हाण असतील, प्रदेशाध्यक्ष किंवा आमचे जयाभाऊ इथले पालकमंत्री असतील, हे लोक जे निर्णय घेतील त्या निर्णयाप्रमाणे या तालुक्यामध्ये आम्ही निर्णय घेणार.
खरं तर आपण काल एका माध्यमातून देखील असं सांगितलं की जे काय कोणाचे तरी काही पुण्याची लपडे आहेत, ते देखील काय असं काय त्या संदर्भात आपण बोललो, नेमकं काय प्रकरण आहे ते?
हो, माझ्याकडे पुण्याच्या अनेक चांगल्या सुशिक्षित लोकांनी येऊन सांगितलं की आमच्या आर्थिक व्यवहारामध्ये अशा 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 आर्थिक व्यवहारामध्ये, मग ती मला वाटतं हडपसर, आता नाव माझ्या लक्षात नाहीत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, हडपसर वगैरे इथल्या लोकांनी सांगितलं की आमच्या आमच्या आर्थिक व्यवहारामध्ये असा असा गोळ झालेला आहे. पुन्हा काही लोकांनी माझ्याकडे त्यांच्याबद्दल काही पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या कलमाखाली, मला आता एक्झॅक्ट कलम तुम्हाला सांगता येणार नाही, परंतु यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. पुन्हा काही लोकांनी सांगितले की ज्या ह्याच्यात राहतात ते अपार्टमेंटमध्ये, त्या अपार्टमेंटमध्ये सुद्धा तिथल्या लोकांना त्रास देणं, वेळोवेळी त्यांना त्रास करणं हे केलं जातं, असं मला एका लोकप्रतिनिधीनं, जबाबदार लोकप्रतिनिधीनं हे मला त्या चाळीतली तर भानगड, त्यांच्या मतदारसंघात असणारं त्याचं ते अपार्टमेंट आहे, पण तिथं पुन्हा अतिक्रमण करणं, अशा काय काय गोष्टी त्या मंडळीने केलेल्या आहेत. आणि त्याच लोकांनी मला सांगितलं की म्हणून ते तिथं आता येत नाहीत. त्या वकिलांनी आणि डॉक्टरांनी जे सांगितलं ते मला नाव एवढी माहीत नाही, लक्षात नाहीत, मला येऊन सांगितलं त्यांनी.
10 दिवसांनी, येणाऱ्या 10 दिवसांनी काहीतरी फडणवीस यांचा कार्यक्रम आहे. तालुक्यासाठी पहिलं कुठलं काम असणार आहे की फडणवीस यांच्या इकडे आपण मागणी करणार आहात?
नाही, फडणवीस साहेबांना आम्ही आमच्या तालुक्यात या असं आम्ही निमंत्रण दिलं आहे. त्यांनी सांगितलंय की तुमची माझी भेट झाली, पण माझ्या तुमच्या तालुक्यातल्या मतदारांना मला भेटायचं आहे, त्यांच्या हितगुज साधायचा आहे, म्हणून मी नक्की येईन. ज्यावेळेला ते इथे येतील त्यावेळेला आमच्या तीनच मागण्या असणार आहेत प्रामुख्यानं. पहिली मागणी की जे आष्टी उपसा जलसिंचन योजनेचा टप्पा नंबर 3 मंजूर झालेला आहे, तो मंजूर झालेला टप्प्याला निधी उपलब्ध करून द्या, नंबर 1. नंबर 2, भीमा नदीवर आणि सीना नदीवर मोठे बॅरेज बंधारे बांधण्यासाठी म्हणून करतात त्यावेळेला सर्वे करून ते प्रस्ताव नाशिकला डिझाईनला प्रलंबित आहेत, ते मार्गी लावा. आणि नंबर तिसरा, जो मोहोळ तालुक्यातला उर्वरित भाग ओलिताखाली येत नाही तो म्हणजे सीना भोगावती जोड कालवा. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं नद्या जोडा प्रकल्पाला प्राधान्य ते देतात, म्हणून त्यांच्याकडे आमची तिसरी मागणी आहे की भोगावती सीना नदी भोगावती नदीला जोडावी. ह्या तीन मागण्या प्रामुख्यानं मंत्री आले म्हणजे त्यांच्या त्यांच्या ताकदीचीच कामं सांगायची असतात. उगा इथं डीपी गेलाय, तिथं कुठं तर रस्ता ते 1-2 किलोमीटर हे नाही. हे महत्त्वाचे तीन प्रश्न आम्ही त्यांच्याकडनं करून घेऊ. आणि उर्वरित जे काय प्रश्न असतील ते मग त्या त्या खात्याच्या मंत्र्याकडून, त्या त्या विभागाकडून ते मार्गी लावू. पण हे तीन प्रश्न मात्र आम्ही मार्गी लावल्याशिवाय थांबणार नाही.
यशवंत माने यांचा पराभव झाल्याने कुठेतरी तालुका बॅकफुटावरती जातोय.
खूप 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 बॅकफुटवर, नुसता नाही आहे. गेल्या 5 वर्षात यशवंत माने तात्यांनी, मी मान्य करीन की मी आमदार असताना, सत्तेचा आमदार असताना सुद्धा मी एवढा निधी आणू शकलो नाही आपल्या तालुक्याला. एवढा निधी त्या ग्रस्तानं 5 वर्षामध्येच या तालुक्याला आणि मोहोळ शहराला आणला. परंतु दुर्दैवानं या तालुक्यातील जनतेला त्याच्या त्या कार्याची उतरती करण्यामध्ये कमी पडलो, मी कमी पडलो, आम्ही कमी पडलो, माझ्यामुळं ते कमी पडलं आणि त्याच्यामुळं पूर्ण बॅकफुटला हा तालुका आज गेलेला आहे. एक वर्ष झालं नवीन लोकप्रतिनिधी निवडून येऊन, परंतु एक रुपयासुद्धा अद्याप निधी हा मिळालेला नाही आहे. भविष्यात अनेक काम आहेत. मी मोहोळसाठी एक आपण कॉलेज काढणार होतो. मोहोळ शहरामध्ये आमचं ॲग्रिकल्चर कॉलेज, राहुरी कृषी विद्यापीठाची जागा मोठी आहे, तिथं कॉलेज करायचं म्हणून करता आम्ही प्रयत्नात होतो. शेवटच्या स्टेजला ते प्रपोजल होतं. जर ते प्रपोजल झालं तर शहरामध्ये एक नवीन कॉलेज येतं आहे गव्हर्नमेंटचं. त्याचबरोबर आम्ही आमच्या औद्योगिक वसाहतीमध्ये उत्तम प्रकारची एक चांगली इंडस्ट्री की ज्या इंडस्ट्रीमधून या तालुक्यातल्या तरुणांना काम मिळेल ही सुद्धा आणणार होतो, परंतु ते दोन्ही राहिलं. तरी आता मुख्यमंत्री देवाभाऊ आले इथं, तर ह्या मागण्या सुद्धा मी दोन प्रामुख्यानं मोहोळ शहरासाठी मागणार आहे.
खरं तर उमेश पाटील आता जिल्ह्याची धुरा सांभाळत आहेत. अर्ध खातं त्यांच्या नेत्यांकडे आहे, त्यांच्या जवळचे नेते मानले जातात. मग कुठेतरी मग अर्ध खाते जरी असले तरी मग विकासावरती कुठे काही विकास निधी आणला गेला ते कुठेतरी दिसून येत नाहीये.
ती तर दुर्दैव आहे ना, हे दुर्दैव आहे आपल्या तालुक्याचं की केवळ इव्हेंट करायचा आणि मतं मिळवायचा हा एक काही लोकांचा स्टंट असतो. तो स्टंट ते करण्याचा प्रयत्न केला आणि ते ते यशस्वी झाली आणि त्यांच्या ते यशस्वीपणामुळं मोहोळ तालुका हा मागं पडला. आता मला आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की आपण टीका टिप्पणी जरूर करा, राजन पाटलावर टीका टिप्पणी जरूर करा, परंतु त्याचबरोबर मोहोळ तालुक्यासाठी काय आम्ही आणलंय, काय आम्ही आणतोय हे सुद्धा आपल्या माध्यमातून जनतेला कळू द्या, म्हणजे जनता सुद्धा समाधानी राहील.
तर हे होते माजी आमदार राजन पाटील यांनी अनेक प्रश्नांची दिलखुलास उत्तरं देण्यात आलेली आहेत. कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज INDIA Marathi, Angar, Mohol.